नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये अवतार बघू शकता. गायू आज खूप परेशान करून ठेवलेली मला गायूनं. आयब्रो पण खूप वाढलेला आहे, कारण आता वाजलेत किती तुम्हाला दाखवते. हो का, 11 वाजलेत. 11ला 11च मिनटं कमी आहेत. तर आत्तापर्यंत घरात काय पडलेलं आहे, कसं पडलेलं आहे बघू शकता तुम्ही. कारण का काही कामं झालेली नाही. मी काय बॉक्स पॅक करत होते, गरमीचे कपडे आता चाललेत, थंडीचे पॅकिंग करायला चाललेत. तर गायू सकाळपासून माझा हात सोडायला झाली. पूर्ण घरात असंच पडलेलं आहे कचरा कचरा. आता पिलू सोनूला पाठवलं आहे मी दूध आणायला, आणि जावई बापू सकाळीच गेलेत. आणि गायू कशी झोपली नाही, आत्ताशी झोपली परत नाही उतरायचं नाही म्हणते. हात हातात पडलेत अजून. इथं मिक्सरला मी काय लावलेलं, हे बिस्किटं खाल्लेली. आता हे बघा अशीच कचरा पडलेला आहे. मी ना खोटं नाही बोलत, हे बघू शकता. आणि गाद्या वगैरे सगळे काढलेत बरं का आज, गरम म्हणजे सुकवायला ठेवलेत बाहेर. हे बघू शकता बाहेर तिथं तुम्हाला उजेड झालेला असेल. हे बघा सगळे मी गाद्या वगैरे बाहेर काढून ठेवलेत. एक तर आता झोपले बरं का गायू. सोनू पिलू गेले, सोनू पिलूला म्हणले अजिबात आवाज करायचा नाही, आणि गायू झोपलेत म्हणून सांगितले. तर ही पण पापड बनवलेले आहे पिलूनं सोनूनं ठेवलेले आहे. पुस्तकं एवढी महाग, काय खरं नाही, काय खरं नाही एवढे. आता पुस्तकं बिस्तकं आणायची पण तयारी चालली, शाळा चालू होत. गाई झोपना झाली बिलकुल. मग मी हातात ना म्हणजे तिला आता कशी गरमी थोडीशी कमी होत चालली ना, थंडी इकडं थंडी कमी होत चालली ना, तर सकाळी सकाळी मस्त हवा सुटलेली असती आणि झोप येते. आणि कधी कधी ना आजच पहिल्यांदा असं केले गायूनं, आणि कधी करत नाही. नुसती गोदी उठालो ना आणि हातच ठेवायचं, मांडीवर घेऊन बसायचं, हेच चाललेलं आहे गायूचं. म्हणून म्हणलं थांब बाई म्हणलं. आणि बॉक्स मी भरलेला आहे तसं आज बॉक्साचं का नाही हे केलेलं आहे, बॉक्सवर सगळे साफसफाई करून का नाही खाली करते थोडंसं, मग तुम्हाला दिसत. बॉक्स पॅकिंग केले. धावपळ खूप असते माझी, तर एवढी धावपळ. काय करू, एक सेकंड जीवाला चैन नसतं. दिवसभर कामं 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 कामं. म्हणलं जाऊ दे तिला झोपवायचं. सोनू पिलूला म्हणलं राहू दे, पप्पा असले की घेऊन बसतेत ना, माझी गरज नसती. पप्पा जात असं ड्युटीवर गेले तर सोनू पिलू म्हणत होते, सोनू पिलू कशी राहते की पण आज नाही, झोपायचंच आहे, काय करू. म्हणून म्हणलं जाऊ दे तिला झोपायला. मी जो म्हणलं मी झोपायला पाहिजे तिच्यापाशी. तर आज हा टावेल काढला आतून.
हे हे मग बनवलेलं आहे बरं का हातानं. पांढरा होता मॅटीचा कपडा, घ्यायचा लागतो. किती, 120 रुपये का मीटरने घेतलेला आहे मी आणि केलेला, बनवलेला आहे. हे बघा, कार्ड तुम्हाला दाखवते, गाईची कार्ड.
दिवसभर कार्ड्स कार्ड्स म्हणत असती बघा, हीच कार्ड आहेत.
हे बघा. खूप कार्ड आहेत तिचे. खेळत ह्याच्या सोनू पिलू खेळतात ना. सोनूला त्याच्या मित्रांनी दिले. सोनूला तरी मी कुठं घेऊन देते असं? आणि आता तरी कुठं भेटणार आहे? त्याच्यावर लय लोड येणार आहे कामाचा आता शाळेच्या, म्हणून का नाही त्याला नाही घेऊन देत. मित्रानं दिलेलं आहे. असं कार्ड असतं हे. ह्याच्यात काय कळतं त्यांनाच माहीत, मला काय कळत नाही. मैं जीत गया, तू जीत गया असंच असतं. तरी ब्रश कुठं ठेवला आहे? नुसतं घाणी. किती हे साफसफाई करा, जसं आहे ना तसं. आज आंघोळ घातलेली नाही अजून गायूला. ठीक आहे म्हणलं. ती रडण्याचं म्हणजे चिडचिडच चाललेलं तिचं. रडत होती. नाही घेतलं ना, अर्धा तास झोपली ना, हात काढत होती मी तर नाही हात काढलं की रडायला स्टार्ट. तर ही ठेवते गायच आता. हे बघा, पिलूला एवढी आवड आहे ना राजश्रीसारखं, कुठून पण काय घेऊन येते बघा. कसं घेऊन आली काल बा, कुठं मैत्रिणीबरोबर खेळायला गेली, कुठं दिसलं, तोडलं आणि असं घेऊन आली. अशी करते मुलगी. तर काय करू, लय म्हणजे लय. गायुराणी झोपलेली आहे. तर बघा, काय ना काय असतंच. थांबा, घाणी घाणी बघा कशी पडले. थोडंसं ह्याला ना चिटकून टाकू आपण. थांबे बाबा, पडायला लागले नुसतं वरनं, पडतंयच पडतंय. असेच होते हे. फॅन वगैरे लागले ना आता. पहिले फॅन नव्हते, चालायचे, मग ती हवा लागायची नाही. टेप लावले तरी पडायला लागले बघा. एक बार चिटकलं की चिटकून बसते. अजून निघणार, अजून निघणार. काय खरं नाही. ऊन वाढत चाललेलं आहे ना, काय करायचं या. लई फाडाफडी काय एवढा. आज सगळ्या ही काढल्या ना मी. हे कुश तिथं तुम्हाला मी हे केलं, जोडलं. ते बघा तिकडं कॅमेरावर टोप्या बिप्या काढल्या सगळ्या उन्हातल्या. इकडं चार पाच लावले. सोनू पिलू गेलेत आता उन्हात ना, त्यामुळे टोप्या पण काढून घेतल्या. पाण्याला गरम करायला होते. आजकाल इथलं सगळं काढून फेकलेलं आहे मी. काही नाही करत. पाणी गरम थोडंसं केलं ना. गायीला मी तसं भरवलेलं आहे आणि तिला वॉशरूमला नेलेलं आहे. ब्रश करून त्याला पोटी वगैरे करून, खाऊन पिऊन. आता जी खाल्लेली भांडी सगळी किचनमध्ये तुम्हाला दाखवते. किचनमध्येच आहेत. हो का, हे चटणी बनवली मी सगळं म्हणजे. हो, हे बघा, सर्वांनी खाल्लं बनवलेलं. जावई बापूंना टिफिन वगैरे सगळं बनवून दिलेलं. चम्मच एखादा घेते, थांबा. स्पून, हातात मोबाईल आहे. हे बघा, हे जे बीन्स आहे ना, बीन्स किती पुऱ्या घरात वास येतो. इतकी सुंदर बीन्सची भाजी बनते नाही का? चपात्या वगैरे करून ठेवलेत. आता झाकून ठेवते. हे बघा, सगळा पसारा असंच पडलेला आहे. हे सगळं घासायचं आहे. फक्त चहा करून पिले मी आणि हे सगळं असंच पडलेलं आहे. हे बघा, सगळं एवढंच घासलेत भांडी, बाकीचे असेच पडलेले आहेत सगळे. किचन साफ करायचं आहे. आपला ओटा असाच खराब करून पडलाय. कधी असं राहत नाही पण हे बघा, हे आहेत ना पायपुसण्या आम्ही बनवलेल्या. ह्या पायपुसण्या आहेत, तुम्हाला दाखवते. ह्याला कसं फाडून टाकलं बघा. एकात दोन केलं गायूनं, एकात दोन केले. तर तिथे एक तुकडा पडलाय, इथे एक पडलाय. आणि हे काय, आता कपडे काढले फेकून द्यायला. हे सगळं फेकून देते. आता घालणार कोण आहे म्हणून फेकायला काढलेले आहेत. आता झाडू मारायचं आणि फेकून द्यायचं. हे सगळे कपडे फेकून द्यायचे आहेत. आता गरमीत सगळं काय करायचं? आता कोण घालणार आहे? फेकून द्यायचं. कारण न्यायची पहिलं. आता पिलू मोठी होस्तोवर, गाई मोठी होस्तो, जुनी होऊन इथं तिथं पडले. आणि जेवढे बसते तेवढे घालते. तसं नाही की जी खूपच मोठे आहेत गायूला आणि पिलूला खूपच लहान होते ती फेकून द्यायचं. म्हणजे फेकून नाही दे, सॉरी, गरीबाला देते, इथं कामाला येते ती पण लई आता आजकाल आपले पुढचे आहेत त्यामुळं ना. आणि माझी मुलं घालते बरं का एकामेकाची, अशी नाही. खूपच हे झालं कीच मी काढते, नाही तर माझं पण बघत असता खूप माझे पण कपडे खूप वेगळे स्टायलिश असायची पहिली. पण आजकाल त्यातच त्यातच काढते, कारण दिवस खूप चेंज होत राहते, नाही नाही. तर चला, कामं करून घेते. ठीक आहे. तर गायूच्या परेशानीमुळं आज मी लेट झाली, खूपच लेट झाली. ह्या टायमाला झाडू बिडू सगळं होतं माझा, पण आज काही नाही झालेलं. धन्यवाद, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.